लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सांगलीच्या वाटेगाव येथील स्मारकाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी भेट दिली आहे. यावेळी रोहित पवारांनी अण्णाभाऊ साठे कुटुंबाची देखील भेट घेऊन विचारपूस केली आहे. यावेळी साठे कुटुंबियांकडून रोहित पवारांच्याकडे शासन दरबारी असणाऱ्या प्रलंबित मागण्या सोडवण्याची मागणी करण्यात आली असून त्या लवकरात लवकर सोडवण्यात येतील असं आश्वासन रोहित पवारांकडून साठे कुटुंबियांना देण्यात आलं आहे.
आज कर्जत आणि जामखेड मतदारसंघामधले अनेक स्वाभिमानी कार्यकर्ते व नागरिक इथे अण्णाभाऊ साठेंच्या जन्मभूमीमध्ये, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जन्मभूमीमध्ये आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आमचं भाग्य की त्यांच्या कुटुंबियाशी आम्हाला चर्चा करता आली, त्यांच्याशी आम्हाला बोलता आलं आणि चर्चा करत असताना या भागामध्ये त्यांना काही अडचणी आहेत नाही तर त्यांनी विषय तिथं मांडले. मी त्यांना एवढंच सांगितलं, कर्जत जामखेडकरांच्या वतीने आम्ही सर्वजण मिळून ज्यांचा आदर म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आदर हा आम्हा सर्वांना आहे, कारण का पुरोगामी विचार जपण्यासाठी त्यांनी स्वतः खूप मोठे प्रयत्न केले आणि त्याच विचाराचे आम्ही सर्वजण असल्यामुळे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार हा आमच्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्या विचारासमोर जे काही या कुटुंबासाठी आम्ही केलं, कितीही केलं तरी ते कमीच आहे. एवढा त्याग त्यांच्या कुटुंबाने दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी मांडलेल्या समस्या या आमच्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या समस्या लवकरच सुटतील असं आश्वासित त्यांना केलेलं आहे. मी परत एकदा एक महिन्यानंतर येणार आहे, पण आल्यानंतर त्यांच्या बहुतांश समस्या ह्या सुटलेल्या असतील आणि इथे येऊन त्यांनी जेवण द्यायची आम्हाला शब्द दिलेला आहे, त्यामुळे जेवण आम्ही ते त्यांच्याबरोबर घेऊ. पण आमचा अख्खा मतदारसंघ इथं आलेला आहे, त्यामुळे खूप आनंद वाटला इथे येऊन या भूमीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की या वास्तूला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा स्पर्श झालेला आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये स्पर्शाला खूप महत्त्व असतं. संतांच्या बाबतीतसुद्धा आपण जर बघितलं आणि पंढरपूरला आपण जर गेलो तर पांडुरंगराय एकुलता एक देव असेल जिथं आपण स्पर्श करू शकतो. त्यामुळे इथं आल्यानंतर या वास्तूला स्पर्श केल्यानंतर एक वेगळी प्रेरणा आणि ऊर्जा ही आम्हा सगळ्यांना मिळालेली आहे आणि ती ऊर्जा घेऊन हा विचार जपण्यासाठी आम्ही सर्वजण तिथं प्रयत्न करणार आहोत.